रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वाटपचे कार्यक्रम केला आहे.
असं आहे की 13 जूनला आदित्य साहेबांचा वाढदिवस होतात नेहमी. आम्ही प्रत्येक वर्षी 13 जूनला हे छत्री वाटपच्या मुफ्त छत्री वाटप आणि आमच्या छत्रीमध्ये कोणाच्या पक्षाचा पण प्रचार पण नाही. एक निस्वार्थ भावनातून आम्ही वाटतोय. पण दुर्दैवी झाला की आपल्या अहमदाबादची जे फ्लाईट जात होती लंडनला, तो फ्लाईट अपघातामुळे म्हणजे काही लोकांची मृत्यू झाली आणि मन खूप दुखला, तर आम्ही कार्यक्रम पोस्टपोन केला. पण आज संडे आहे, रविवार आहे आणि आज छत्र्या आम्हाला वाटायच्या होता, तर आज एक छोटासा प्रयास आम्ही जनतामध्ये करतो आहे.
नेमकं काय होतं?
या लोकांना पाऊसमध्ये छत्री एक सेवा आहे, आणखी काय आहे, काही प्रयास नाही, एक नेहमी प्रत्येक वर्षाचा कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने आम्ही करतोय.
परवा आशिष शेलार आले होते.
असं आहे की भाजपच्या चालचरित्र चेहरा एकदम वेगळा आहे. भाजप म्हणताय की आम्ही कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, पण एक साधा गोरगरीब कार्यकर्ता मेहनत करत आहे भाजपमध्ये, तर ते भाजपचे मोठे मोठे लेख जे मंत्री राहिले, आमदार आहेत, ते मारहाण करताय. हे भाजपचा चेहरा आहे, चरित्र आहे. तर काय बोलायचं भाजपवर? भाजपची राजनीती भाजपला मुबारक आहे.
भाजप 11 वर्षाचे कार्यकाल अमृतकाल म्हणतात, नेमकं काय?
आता तुम्ही बघा ना, तुम्ही अमृतकाल बघा ना, 80 कोटी लोक लाईनमध्ये उभे आहे फ्री राशनसाठी, तर कुठे आहे अमृतकाल? अमृतकाल म्हणजे असं आहे की एक माणसांना पण काही वस्तूची फ्रीमध्ये गरज नाही, ते त्यांना म्हणतात ना अमृतकाल. आज जर आमच्या देशामध्ये राह्यांची जी आबादी आहे, लोक आहे, त्यांच्याकडे पैसे नाही, त्यांच्याकडे राशन नाही, त्यांच्याकडे मूलभूत आवश्यकताची वस्तू नाही, तर कसला अमृतकाल? अमृतकाल आहे अडाणीसाठी आहे, अंबानीसाठी आहे, मोठे मोठे लोकांसाठी आहे अमृतकाल. मोदी साहेबांसाठी आहे, 15 लाखांची सूट घालतात, आहे ना अमृतकाल त्यांच्यासाठी, आमच्यासाठी नाही.
निर्माण सोबत येणाऱ्या काळात काय?
बघा, असं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आमची अस्सल शिवसेना दोघांच्या एकच मत आहे की मराठी माणसासाठी काम करायचे आहे, भूमिपुत्रांसाठी काम करायचे आहे, मुंबईकरांसाठी काम करायचे आहे. आमच्याकडे कोणतेही मतभेद नाही. राजसाहेब ठाकरे ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहे, आमचे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आमच्या पक्षाचे प्रमुख आहे, आणि दोघे भाऊ पण आहे, नातेवाईकी पण आहे. तर हे आमच्या स्तरची गोष्ट नाही, आम्ही काय सांगू शकत नाही. आमचे दोघेही मोठे नेते राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब आपसामध्ये चर्चा केले तर तुम्हाला कळेल लोकांची काय इच्छा आहे, हे महत्त्वाचे आहे. आज महाराष्ट्राची 13 कोटी जनतेची इच्छा आहे की हे दोघं ठाकरे एकत्रित यावा.
कारण ज्या प्रकारे भाजपनी लूट मचवली आहे आणि एक प्रकारचे छल केला आहे जनताशी, लाडली बहनचे पैसे वेळेवर देत नाही, आमचे युवकांसाठी रोजगारची कुठे संधी नाही, आमचे शेतकरी बांधव आत्महत्या करत आहे, तर सगळ्या मुद्द्यावर हे महायुती सरकार फेल झाली आहे. आणि या महायुती सरकारचा सामना करण्यासाठी जर दोघं ठाकरे एकत्रित आले, महाराष्ट्र सेना आणि शिवसेना एकत्र येऊन मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी काम केली तर चांगले आहे. पण हे आमच्या स्तरची गोष्ट नाही, आम्ही काही सांगू शकत नाही. आमची इच्छा आहे दोघांची दोघं येऊ, पण हे सगळे दोन दोन नेत्यांकडे आहे अधिकार, काय करायचे आहे नाही करायचे आहे त्यांच्याकडे अधिकार आहे.
जर दोघे एकत्र आले तर नाशिक महानगरपालिका असो किंवा ठाणे असो, मुंबईत काय फरक पडतो?
अरे नाशिक नाही, महाराष्ट्राची मोस्टली महानगरपालिका आम्ही जिंकू, because दोघेही ठाकरे ब्रँड आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ठाकरे हे ब्रँड आहेत, तर ब्रँडला तुम्ही काही करू शकत नाही. ब्रँड ब्रँड असतात. पक्ष म्हणून ते जिंकले नाही, पक्ष म्हणून ते सरकारमध्ये नाही आले, तो वेगळा विषय आहे. पण ठाकरे नाव आला ना तर लोकांना माहीत आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंब आहे, तर ब्रँड ब्रँड राहतात.
काही लोक म्हणतात की त्याच्यासोबत काही नाही त्याच्या.
जर त्यांच्यासोबत काही नाही तर मुख्यमंत्री साहेब ताज लँड्सला कोणाला भेटत आहे, कशामुळे भेटत आहे? जर राज ठाकरे साहेबांच्याकडे ताकद नाही, आमच्या पक्षाकडे ताकद नाही, तर कशामुळे भेटीगाठी करतात? असा नाही, राजकारणामध्ये सगळ्यांकडे ताकद आहे, पण ठाकरे ब्रँड हे वेगळे ब्रँड आहे, यांच्या काही कोणी तुलना करू शकत नाही.